जुन्नर येथील एकशे साठ आदिवासी विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळण्यासाठी किल्ले शिवनेरी ते वर्षा बंगला मुंबईपर्यंत एस एफ आयच्या वतीनं जो लॉंग मार्च एक मे महाराष्ट्र दिनी सुरू होणार होता, त्यापूर्वीच आदिवासी आयुक्तालयामधून एकशे साठ मुलींना प्रवेश देण्याचं पत्र रात्री उशिरा ghodegoan प्रकल्प कार्यालयाला मिळालेलं आहे आणि त्यानुसार एकशे साठ विद्यार्थिनींना प्रवेश मिळाला आहे. त्याबद्दल सर्व लढाऊ विद्यार्थिनींचं आणि एस एफ आयच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक असं क्रांतिकारी अभिनंदन या निमित्तानं आम्ही करतो. या संपूर्ण आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये आणि या वर्षभर या आंदोलना हे आंदोलन ज्या पद्धतीनं चिवट पद्धतीनं लढलं गेलं ते खरंच ऐतिहासिक असं म्हणावं लागेल. संपूर्ण वर्षभरामध्ये जवळजवळ प्रकल्प कार्यालयावरती चार ते पाच आंदोलनं झालेली आहेत. त्याचबरोबर नाशिक नाशिक आयुक्तालयावरती देखील एक मोठं आंदोलन एस एफ आयच्या राज्य समितीच्या वतीनं देखील करण्यात आलं. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्यासोबत मंत्रालयामध्ये दोन वेळा बैठका झाल्या आणि शेवटची जी काय बैठक आहे आयुक्तालयामध्ये ती जे आपल्या बनसोड मॅडम आहेत, लीना बनसोड मॅडम यांच्यासोबत झाले आणि त्यांनी खूप सकारात्मक असा प्रतिसाद देऊन हे जे काही आंदोलन आहे हे आंदोलन करू नका असं त्यांनी आम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं आणि त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की अठ्ठावीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व मुलींना प्रवेश देऊ आणि त्यांनी निश्चितच आपल्या या आंदोलनात आहे पत्र हे काल रात्री आपल्याला दिलेलं आहे. या खऱ्या अर्थानं ह्या मुलींचं जे काही ऍडमिशन झालेलं आहे हे नुसतं त्यांचं ऍडमिशन नसून त्यांचं भविष्य, त्यांचं शैक्षणिक भविष्य उज्ज्वल होण्यासाठीचं खूप मोठं एक पाऊल आहे. येत्या काळामध्ये ज्या काही महाराष्ट्रामध्ये दोन हजार आठशे तेरा जागा ज्या वसतिगृहाच्या शिल्लक आहेत, रिक्त जागा आहेत, ज्या भरलेल्या नाहीयेत, त्या देखील भराव्या असं आव्हान माननीय आदिवासी विकास मंत्री आणि आयुक्त मॅडमना या निमित्तानं करतो. जर त्या भरल्या गेल्या नाहीत तर एस एफ आयच्या वतीनं राज्यभरात खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल असा देखील इशारा या आंदोलनाच्या सांगता प्रसंगी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लढेंगे लढेंगे, जीतेंगे जीतेंगे. एस एफ I जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. इंकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे. अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. एस एफ I करे पुकार, इन्कलाब जिंदाबाद. एस एफ I करे पुकार, इन्कलाब जिंदाबाद. उलगुलान करेंगे, उलगुलान करेंगे. मुलगा शिक्षण सर्वांना काम, मुलगा मुलगी एक समान, सर्वांना शिक्षण सर्वांना काम. सर्वांना वसतिगृह मिळालंच पाहिजे, सर्वांना स्टेशनरी मिळालीच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं.
एस एफ I जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. मुलगा मुलगी एक समान,
सर्वांना शिक्षण सर्वांना काम,
सर्वांना शिक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे लढेंगे, जीतेंगे. कल भी हम जीते थे, आज भी हम जीतेंगे. कल भी हम जीतेंगे. अरे, सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे. मुलगा मुलगी एक समान. अरे, मुलगा मुलगा एक समान. लढेंगे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.